Samarthkrupa Annpurna चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण हे बघा कंद आहेत, हे कंद आपण सोलणार आहोत आणि त्या कंदांचं आपण असं उपवासाला उद्या वटपौर्णिमा आहे ना, त्या उपवासाला आपण त्याचे कंदाचे उकडून आणि त्याच्या ओली करणार आहोत. हे बघा, हे कंद आपण असे साली काढून घेतलेले आहेत. हे बघा, हे असं आपण करून घेऊया, या साली काढून घेऊया. हे बघा, आपण असं त्याचे साली काढून घेऊ. हे बघा, असे साल काढायची. आपण दुसरं पण घेऊया. हे बघा, हे घेऊन असं याची साल काढायची, असे साल काढून घेऊया. मला नका दाखवा. हे बघा, हे अशा साली काढून घेऊया आपण. हे सगळ्या अशा साली काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. ह्या अशा सगळ्याच्या साली काढून, असं निघालं नाही तर याच्यावर काढून घ्यायच्या. जे पूर्ण साली आपण काढलेले आहेत ते बघा, एवढ्या साली काढलेल्या आहेत आणि सगळ्याच्या आपण साली काढून घेऊन जे असे आपण त्याच्या असे त्याचे चिप्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, जवळजवळ आता हे मी भिजत टाकलंय ना, हे आता धुवून घेतले. परत 10 मिनिटात धुवायचं, पाणी काढायचं, दुसरं भरायचं, परत 10 मिनिटात पाणी काढायचं, दुसरं भरायचं. कडसटपणा बहुतेक निघून जातो, म्हणजे असं लालसर थोडं पाणी असं वेगळंच ते निघून जातं. म्हणजे असं 5, 7, 8 वेळ तरी करायचं आणि मग नंतर शिजत टाकायच्या. तर ते शिजत टाकताना तुम्हाला मी दाखवेल. ते बघा, अशी आपली ही प्रोसेस करायची आहे. ही कंद जमिनीतले कंद आहेत ते. चला आपण नंतर मग शिजत टाकताना तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, आपण कंद ना एवढे ते आपण सालीबिली काढून आपण हे गरम पाणी करून त्याच्यात टाकलेलं आहे. आणि आता आपण याच्यात ही गरम राख केली आहे ना, ते टाकूया. हे बघा, ही गरम राख टाकायची आणि ती गरम राख असे टाकल्याशिवाय त्यांना चवी येत नाही, असं असतं शास्त्र ते. तर ही गरम राख आता आपण टाकलेली आहे आणि आपण त्या आता उकडून घेऊया. ओतू घालवायचे आहेत आपल्याला. हे कंद आहेत ना, आपण जमिनीतले कंद आहेत, तुम्हाला तर मी दाखवलेले आहेत. हे आपण आता झाकण ठेवूया असं आणि उकळून घेऊया. हे बघा, अशा ओतू घालवायच्या असतात, असं ओतू गेलं पाहिजे. गॅस खराब होतो पण गावाला कसं चुलीवर ते आपोआप ओतू जातात. आणि याचं ते हे बघा असं शिजून निघतं. त्यांना पूर्ण ओतू घालून आणि शिजवायच्या आणि झाकून ठेवायचं. असं हे कंद आहेत, तर ते ओतू घालून आणि ओतू घालवायच्या. हे बघा, अशा ओतू जातात, बघितल्या, हे अशा ओतू जातात.
अशा ओतू घालवायच्या आहे. नंतर आपली शेगडी धुवून टाकायची, कारण विलाज नसतो ही शेगडी. तर हे बघा असे न उद्या त्या स्वच्छ पाण्यात धुवून हे बघा हे अशा शिजतात मग त्या. तर आपल्याला त्या अशा ओतू घालवायच्या आहे. अजून आपण ओतू घालू, मग थोडंसं पाणी, चांगलं पाणी टाकायचं आहे आपल्याला, असं करायचं आहे. हे बघा, हे बघा अशा ओतू जातात. कशा ओतू जातात बघितलं? अशा ओतू घालवायचे आहेत आपल्याला. आता ओतू घालून आणि त्या आपोआप शिजतील. थोडंसं मग हे पाणी आपण ठेवलं आहे ना त्याच्यात टाकूया. आपलं आता ते झालेलं आहे. आपण मग पाणी टाकूया त्याच्यात. हे पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचं. हे हा गॅस बंद करू. हे बघा, आणि त्याला घाटून आणि झाकण ठेवून देऊ. हे बघा, त्याला झाकण ठेवून देऊ आणि त्याच्यावर अशी पानं असली ना केळीची किंवा कसली असं ठेवून आणि रात्रभर ठेवायचं. तर आपण ठेवून देऊया. चला मग आपण उद्या भेटूया. हे बघा पाण्याला उकळी आले. आपण हे काढूया, झाकण काढून. हे बघा उकळी आले. तर हे मीठ टाकूया, एवढं मीठ टाकूया. आपल्याला अंदाजात जे लागेल ते टाकायचं. हे आपल्या हे कंद मी करून घेतलं ना, ते स्वच्छ धुतले आणि खूप स्वच्छ केले आणि ते आपण याच्यात टाकूया. हे बघा, हे आपल्याला याच्यात उकळून घ्यायचे, नुसते उकळून घ्यायचे. हे बघा, हे बघा आपल्या हे कंद उकळलेत. हे बघा, हे चांगले उकळलेले आहेत. हे उकळून घ्यायचे फक्त मीठ पाण्यात आणि मग त्याच्यातलं पाणी काढून, त्याच्यातलं पाणी काढूया. उकळलेले आहेत आपण. हे बघा पाणी काढून घेऊया आपण. हे असं पाणी सगळं काढून याच्यामध्ये अशा घ्यायच्या काढून आणि पाणी नितळत ठेवायचं. अशा निथळून घेऊया आपण. हे बघा कंद आपले तयार आहेत. एक गूळ घेतलेले आहे आपण, काढून घेतलेले आहे आणि हे दूध घेऊया त्याच्यात. गुळामध्ये कोणी म्हणजे साखर टाकतो, मी गूळ घेते, मला गूळ आवडतं. हे बघा, तर हे आपले कंद तयार आहेत. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे जमिनीतले कंद आहेत, रामाने खाल्लेले कंद आहेत.